मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5ला काल रविवारपासून सुरुवात झाली. यंदाच्या सीझनमध्ये दमदार स्पर्धकांचा सहभाग पाहायला मिळतो आणि या नव्या सीझनचं होस्टिंग रितेश देशमुख करताना दिसतोय. रितेश देशमुखने बिग बॉसच्या पाचव्या सीझनच्या पहिल्याच एपिसोडमध्ये आपली छाप पाडलेली दिसते. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या या पाचव्या हंगामात एकूण 16 स्पर्धकांनी बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली आहे. तर या पाचव्या सीझनसाठी ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यानंतर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अंकिता वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल आणि रमा राघव फेम अभिनेता निखिल दामले यांची एंट्री झाली. होस्ट रितेश देशमुख या दोघांशी संवाद साधला. यावेळी दोघांमध्ये वादाची ठिणगी दिसून आली. तर कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर आणि अभिनेता निखिल दामले यांच्या एंट्रीनंतर रितेशने निखिलला प्रश्न करत अभिनेते, कलाकार आणि इन्फ्लुएन्सर यांच्या वादाबाबत छेडले. त्यावर निखिलने इन्फ्लुएन्सर हे कलाकार नाहीत असं मत मांडलं. सोशल मीडियाच्या फॉलोअर्सच्या संख्येवरून इन्फ्लुएन्सर हे अभिनेत्याचे कामे मिळवत असल्याचंही म्हटलं. कलाकार म्हणून घडण्यास बरीच मेहनत असल्याचा मुद्दा निखिलने उपस्थित केला. तर दुसरीकडे अंकिता वालावलकर हिने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हा देखील एक कलाकार असल्याचं म्हटलं. आम्हाला आमचा एक ऑडियन्स असतो आणि त्यासाठी कोणता कंटेंट हवा आहे त्यानुसार आम्ही काम करतो असं त्यावेळी ती म्हणाली. यावरून दोघांमध्ये झालेल्या वादाने बिग बॉसच्या ग्रँड प्रीमियरचे वातावरण चांगलंच तापलं. अखेर रितेश देशमुखने सफाईने हा विषय थांबवून शो पुढे नेला. आता हा इन्फ्लुएन्सर्स वर्सेस कलाकार मंडळी हा विषय घरामध्ये नक्कीच तापला जाईल असं वाटतंय. तर यंदाच्या बिग बॉस मराठीच्या सीझनमध्ये 4 इन्फ्लुएन्सर पाहायला मिळतात. यामध्ये कोकण हार्टेड गर्ल म्हणून ओळख मिळवलेली अंकिता वालावलकर, धनंजय पवार म्हणजेच DP, त्यानंतर सूरज चव्हाण आणि घनश्याम दराडे यांचा समावेश आहे. आता ग्रँड प्रीमियरलाच कलाकार विरुद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असा वाद झाल्याने बिग बॉसच्या घरात काय होणार याची उत्सुकता प्रेक्षकांना नक्कीच असेल. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.